आदरणीय साहेब, शेती आणि कुस्ती हे आपले आवडते विषय. लाल काळ्या मातीशी आपण किती एकरूप झालेले आहात हे शोधण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. कुस्ती ही अनादी कालापासून चालत आलेली आहे. बुद्धी आणि बल याचा शास्त्रोक्त उपयोग म्हणजे कुस्ती होय. बुद्धी आणि बलाचा सुरेख संगम म्हणजे आधुनिक कुस्तीला राजाश्रय दिलेले राजश्री छत्रपती शाहू महाराज होय. शाहू महाराजांची हीच परंपरा आपण सुमारे 50 वर्षांपासून जोपासत आहात, याला उभा महाराष्ट्र साक्षीदार आहे. साहेब, आज या कुस्ती मैदानात या कुस्तीसाठी आपण काय केलं ते आम्ही आठवतो. 1978चे महाराष्ट्र केसरी अप्पासाहेब कदम आपल्याबद्दल म्हणतात, एखाद्या कुस्ती मैदानावर जर पवार साहेब आले तर आम्हाला साक्षात बजरंगबली हनुमान आले असं वाटतं. साहेब, यापेक्षा वेगळ्या शब्दात तुम्ही आणि कुस्ती यांचं नातं कोणी सांगू शकेल असं वाटत नाही. आपण आजवर निभावलेली कुटुंब प्रमुखाची भूमिका सलाम करावी अशीच आहे. आपण स्वतःच्या कुटुंबाचे प्रमुख झालात, महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख झालात, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कुटुंब प्रमुख झालात, देशाच्या शेतकऱ्यांचे कुटुंब प्रमुख झालात. क्रिकेट, खो खो, कबड्डी आणि महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्ष या नात्याने लाल मातीतील कुस्तीचे देखील आपण कुटुंब प्रमुख झालात. राजश्री शाहू महाराज यांनी कुस्तीला राजाश्रय दिला. त्यानंतर 1950च्या दशकापासून महाराष्ट्राच्या लाल मातीतील पैलवान खाशाबा जाधव भारतासाठी ऑलिम्पिकमध्ये खेळले, पदक मिळवले. हीच परंपरा हिंद केसरी पैलवान गणपतराव आंदळकर व हिंद केसरी पैलवान मारुती माने यांनी सांभाळली. याच काळात कुस्तीगिरांचे प्रेरणास्थान स्वर्गीय मामासाहेब मोहोळ, महाराष्ट्राचे शिल्पकार स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब, देशभक्त जेधे बंधू, क्रांतिसिंह नाना पाटील, सर्वसामान्यांच्या जीवनात वसंत फुलवणारे वसंतदादा पाटील आणि लोकनेते बाळासाहेब देसाई यांनी कुस्तीसाठी अविरत प्रयत्न केले. तोच कुस्तीप्रेमाचा विचार आपण जोपासला आणि कुस्तीच्या कुटुंबाचे पालक बनलात. तुम्ही कुस्तीच्या वाढीसाठी जे प्रयत्न केले त्याची नोंद इतिहासानं सुवर्ण अक्षरात घेतली आहे. साहेब, महाराष्ट्र असं एकच राज्य आहे की ज्या राज्यात महाराष्ट्र केसरी होणाऱ्या मल्लास दरमहा पेन्शन मिळते. देशभरात पैलवानांचा असा मानसन्मान फक्त आपल्याकडेच होतोय तो साहेब आपल्यामुळे. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेची स्थापना झाल्यावर खऱ्या अर्थानं कुस्तीला चांगले दिवस आले. कुस्ती वाढली, विस्तारली. आपण आपल्या सहकार्यांनी मातीतल्या कुस्तीला चालना दिली आणि बघता बघता मॅटवरच्या कुस्तीवर सुद्धा आपले पैलवान झळकायला लागले.
घराघरात पोहोचलेल्या पारंपरिक कुस्तीला आधुनिकतेची जोड देण्यासाठी बालेवाडी येथे झी टीव्हीच्या माध्यमातून कुस्ती दंगल ही स्पर्धा आपण आयोजित केली. यामुळे असंख्य नवख्या पैलवानांना आंतरराष्ट्रीय स्पर्धेत खेळण्याची प्रेरणा मिळाली. जागतिक कुस्तीत काही कमी पडू नये म्हणून आपण राहुल आवारे, उत्कर्ष काळे, अभिजित कटके, किरण भगत व आदर्श गुंड यांच्या पाठीशी आपण तन, मन आणि धनाने उभे राहिलात. साहेब, आपण कुस्तीसाठी जे काही केलं ते सगळंच लोकांसमोर आलं नाही. या हाताचं त्या हाताला कळणार नाही अशा कितीतरी गोष्टी आपण केल्या. रुस्तुमे हिंद हरिश्चंद्र बिराजदार मामा यांच्यापासून ते अगदी उत्कर्ष काळे यांच्यापर्यंत आपण कुस्तीगिरांचे संबंध किती प्रेमानं जपले याला गेली 50 वर्ष अवघा महाराष्ट्र साक्षीदार आहे. बिराजदार मामांच्या पाठीशी आपण ठाम राहिला. त्याच प्रेरणेतून त्यांनी पुढे एक नव्हे, दोन नव्हे, तर तब्बल 6 महाराष्ट्र केसरी घडवले. तसेच अर्जुनवीर पुरस्कार विजेते काका पवार सारखे अनेक आंतरराष्ट्रीय मल्ल तयार केले. त्याचबरोबर अनेक महाराष्ट्र केसरी व हिंद केसरी घडवण्यासाठी प्रयत्न केले. संत जनाबाई म्हणतात, घार हिंडते आकाशी, चित्त तिचे पिलापाशी. आपल्यासाठी हेच खरं. आपण दिल्लीत गेलात तरी गल्लीच्या मातीत कुस्ती खेळणाऱ्या पोरांची काळजी घेतली. साहेब, अगदी नारळावर कुस्ती खेळणारा पैलवान देखील आपल्याबद्दल बोलतोच, पण महाराष्ट्र केसरी सुद्धा आपलं नाव घेतलं तरी नतमस्तक होतो. साहेब, आपण कुठेही गेलात आणि रांगड्या पैलवानानं जर आपल्याला पाहिलं तर तो पळतच येतो आणि श्रद्धेनं आपले पाय पकडतो, कारण हे पाय त्याला कायम आश्वासक वाटतात. हे आपलं कुस्तीशी नातं आहे. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी या न्यायानं साहेब, आपण कुस्तीगिरांवर जसं प्रेम केलं, जशी माया लावली, तसंच प्रेम आणि तशीच माया आज या लाल मातीतून रोहित दादा देखील लावत आहे आणि आपल्या कुस्तीप्रेमाचा हा वसा आणि हा वारसा पुढे चालवत आहे.